नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कार्तिक पौर्णिमेला करावयाचा खास उपाय आणि त्यामुळे लक्ष्मीप्राप्ती कशी होते हे पाहणार आहोत. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. आज कार्तिक पौर्णिमा पौर्णिमा हो असून या दिवशी हा उपाय केल्याने सुखसमृद्धी आणि मनोकामना नक्की पूर्ण होतील. तर हा अतिशय सोपा आणि गपचूप असा पटकन करावयाचा दीपदानाचा उपाय सर्वांनी करून लक्ष्मीची कृपा आपल्यावरती सदैव ठेवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि लक्ष्मीप्राप्तीसाठी अशा प्रकारे दीपदान करायचे आहे. कार्तिक पौर्णिमेला नदीमध्ये दिवेदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. आपण या दिवशी संध्याकाळी जो काही शुभ मुहूर्त दिलेला आहे त्यावेळी किंवा संध्याकाळी नदीमध्ये, जवळच्याच नदीमध्ये, तलावामध्ये किंवा मोकळ्या आकाशामध्ये, आकाशाखाली जमिनीवर दिवा लावायचा आहे आणि दीपदान करावायचे आहे. असे केल्याने आपल्याला नक्की लक्ष्मीप्राप्ती होते. तुपाचा दिवा लावायचा आहे. साधारण आपल्याला शक्य असल्यास तलाव, मंदिर किंवा पवित्र नदी अशा ठिकाणी अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ अशा प्रकारे दिवे दान करावयाचे आहेत आणि एक तरी दिवा आपल्या घरासमोर तुळशीजवळ देखील लावायचा आहे आणि तुळशी मातेची हळदी कुंकू, अक्षदा, फूल घालून पूजा करावयाची आहे. तसेच घरामध्ये या दिवशी स्त्रीसुक्ताचा पाठ करावयाचा आहे. अशा प्रकारे उपाय केल्याने तुम्हाला सर्व आर्थिक संकटांपासून सुटका होईल आणि लक्ष्मीप्राप्ती नक्की होईल. सदैव लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती राहील. मनोकामना निश्चितपणे पूर्ण होतील. तर अशा प्रकारे या दिवशी दीपदान हा उपाय नक्की करावयाचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.